सिंधुदुर्ग जिल्ह्याने आज इतिहास रचला आहे. राज्यातील पहिला अधिकृत ए आय युक्त जिल्हा म्हणून मान्यता मिळवली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच ए आय युक्त जिल्हा म्हणून राज्य सरकारच्या उच्चस्तरीय समितीकडून अधिकृत मान्यता मिळाली आहे. या अनुषंगानेच ए आय वापरासाठी मार्व्हल कंपनी व सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन यांच्यात आज महत्त्वपूर्ण करारनामा झाला आहे. यानुसार सिंधुदुर्ग जिल्हा हा आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करणारा राज्यातील प्रथम जिल्हा ठरला आहे. सिंधुदुर्गने आज नवा इतिहास रचला आहे. या प्रणालीच्या माध्यमातून जिल्ह्यातील नागरिकांना कमीत कमी कालावधीत अधिक दर्जेदार सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत, असं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आहे. पाहूया.
की देशातला पहिला ए आय जिल्हा म्हणून सिंधुदुर्गाची घोषणा आपण केली होती आणि त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याच्या जनतेला आपण प्रेझेंटेशनही दिलं होतं आठ विभागाचं. आज खरं म्हटलं तर एक फार ऐतिहासिक क्षण आहे की राज्य सरकारची हाय पॉवर कमिटी जी गेली दहा दिवसा अगोदर बसली चीफ सेक्रेटरी सोनिक मॅडमच्या नेतृत्वाखाली, ती त्यांची अधिकृत पद्धतीने शेवटची हाय पॉवर कमिटी होती सी एस म्हणून. आणि त्या हाय पॉवर कमिटीने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला ए आय युक्त जिल्हा होण्यासाठी मार्वल बरोबर टायअपसाठी अधिकृत मान्यता दिलेली आहे. आणि हे करणारा आपला जिल्हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे. एक कौतुकाची बाब अशी आहे की त्या हाय पॉवर कमिटीमध्ये चर्चा करत असताना माननीय सी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी असे निर्देश दिले हाय पॉवर कमिटीला की जसं आपण सिंधुदुर्ग ए आय युक्त करतोय त्याच धर्तीवर आपण गडचिरोलीला पण ए आय युक्त करावं. म्हणजे आपला सिंधुदुर्ग हा एक आदर्श आणि बेंचमार्क बन बनलेला आहे. म्हणजे ह्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्याला ए आय युक्त करायचं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पाया चा अभ्यास केल्यानंतर आपण इथे ए आयचं काय काम केलं त्याचा केल्यानंतरच दुसरे जिल्हा ए आय युक्त होऊ शकतात, अशा पद्धतीचा गौरव हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी झालेला आहे.
ते हाय पॉवर कमिटीमध्ये आता ह्यानंतर गडचिरोलीला पण सिंधुदुर्गाच्या धर्तीवर मान्यता दिली गेली आणि हेही ठरलं गेलं की मार्वलनी तेही काम करावं आणि गडचिरोलीचं काम करण्या अगोदर ती टीम स्वतः सिंधुदुर्गामध्ये येणार आहे, म्हणजे गडचिरोलीचं प्रशासन आणि नेमकं आपण इथे काय करतोय याचा अभ्यास थोडा ते दृष्टिकोनातून करतील आणि मग त्याच्या तसं तर तसं तिथे काम गडचिरोलीला काम त्याची सुरुवात होणार आहे. म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला हा मान हा निश्चित पद्धतीने मिळालेला आहे. यासाठी मी आमचे जिल्हाधिकारी आदरणीय अनिल पाटीलजी, आमचे आदरणीय एस पी आणि सगळे जे आमचे खाते प्रमुख आहेत, जिल्हा परिषद सीईओ आणि सगळे खाते प्रमुख जे आहेत, ज्यांनी आमच्या ह्या प्रयत्नाला हातभार लावला. आतापर्यंत डेटा देण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या सगळ्याच खाते प्रमुखांनी सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे. मार्वलचे पण आमची जी टीम आहे, हर्ष पोद्दारजी असतील, आमचे साई कृष्णनजी असतील, त्यांनी पण अतिशय संयम आणि पेशन्स दाखवून आमच्या बरोबर काम करत आहेत. आम्हाला निश्चित पद्धतीने अडचणी येत आहेत आणि आलेच पाहिजे, कारण का ही सुरुवात आहे. ह्याच्यानंतरचे जे जिल्हे येतील ते सिंधुदुर्गाचं model A I model study केल्यानंतर त्यांचा विषय सुखर होतील किंवा त्यांच्या विषय सोप्या होतील. म्हणून आपण जे पाऊल आज ह्या निमित्ताने उचललेलं आहे ते मला विश्वास आहे हे निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी हेही सांगितलेलं आहे की एकदा काही एक दोन महिने ते ए आयचं काम इथे झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या समोर आपल्या ए आय युक्त सिंधुदुर्गचं प्रेझेंटेशन दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत त्यांनी ठेवायला सांगितलेलं आहे, जेणेकरून नेमकं काम कसं चाललेलं आहे आणि अन्य जिल्ह्यांनी इथून काय शिकलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून एक छोटंसं प्रेझेंटेशन मार्वलची टीम असेल, आमचे एस पी असतील, आमचे कलेक्टर असतील आणि मी स्वतः असेल, आम्ही सगळेजण राज्य मंत्रिमंडळाच्या समोर, अन्य मंत्री महोदयांच्या समोर, अन्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही देणार आहोत. म्हणून आपल्या सिंधुदुर्गासाठी हे अतिशय कौतुकस्पद ही सगळ्या गोष्टी आहेत. यासाठी आपण सर्व खात्या प्रमुखांना मी मनापासून आभार मानतो. आज मार्वलची जी आमची टीम आहे आणि आमचं सिंधुदुर्गचं प्रशासन आणि प्रशासनाचे प्रमुख म्हणून आमचे जिल्हाधिकारी यांच्यामध्ये एक एमओयू साईन होणार आहे, जेणेकरून कसा हा प्रवास होणार आहे, काय नाटी शर्ती आहे या बाबतीमध्ये काही गोष्टी ठरवल्या गेलेल्या आहेत आणि हे एग्रीमेंट साईन झाल्यानंतर हा प्रवास अजून गतिमान पद्धतीने सुरू होईल. धन्यवाद.